नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर रोजची माझी सुरुवात होते ती म्हणजे गरम पाणी पिऊन. तर मी ना अशी पावडर करून ठेवली, ते म्हणजे ओवा, बडीशोप, परत आपलं शहाजिरं असतं ते, ते सगळ्याची पावडर भाजायचं ते आणि त्याची ना थंड झाल्यावर पावडर करायची. पहिलं काय करायची मी अख्खं अख्खं टाकायची, त्यामुळे काय होतं जास्त त्याचं ना असं म्हणजे मिक्स व्हायचं नाही पाण्यामध्ये. तर मी त्याची पावडर करून ठेवते. काय काय लोकांच्यामध्ये ना गरम पाण्यामध्ये लिंबू टाकून पण पितात, पण ते खरंच शरीराला ते पण खूप छान आहे. जर तुम्ही हे पाणी केलं आणि ते जरा कोमट केलं ना, त्यात लिंबू पिळला तरी चालतो तुम्ही. तर याच्यामुळे काय होतं, आपल्याला गॅस होत नाही किंवा आपल्याला जेवण पचतं. आणि ज्यांना कोणाला ॲसिडिटी होते बघा, कोणत्या पण वेळेस काय खाल्लं आपण, टाईम चुकला, तर त्याच्यासाठी हे पाणी जर तुम्ही रोज सकाळी प्याले ना तर त्यांनी तुम्हाला काहीच असा प्रॉब्लेम होणार नाही. आणि एकीकडे आज शिजत ठेवली ती म्हणजे तांदळाची पेज. हे उकडे तांदूळ आहेत जे कोकणामध्ये भेटतात, तर इथे पण भेटत असतील मुंबईमध्ये, पण हे आम्ही गावी गेलेलो ना तेव्हा आणलेले. आमच्याकडे नेहमीच असतात हे तांदूळ, जर तब्येत वगैरे खराब झाली तर पिण्यासाठी. याची पेज पियाले ना, याचं हे पाणी जरी तरी ना शरीरात एक अशी ताकद येते. आणि माझ्या मिस्टरांना कधी पण याची आठवण येते पेजेची. तर किती दिवस बोलत होता पेज कर कर कर, तर बोलला आज करूया. तर आज आपली संकष्टी पण आहे, उपवास आहे माझा, त्यामुळे मी आज चपात्या काही केल्या नाही आहेत, तर पेजच केली आहे त्याला पिण्यासाठी. तर तुमच्याकडे पण असतील ना तर तुम्ही नक्की पेज ही पीत जा. आणि आजारपणात तर खरंच ही खूपच चांगली आहे शरीराला आपल्या. तर आपण डाळ भात वगैरे खातो, तर ते न खाता तुम्ही जर पेज जरी खाल्ली ना तरी खरंच आजार एकदम पळूनच जाईल, असं याच्यात ताकद आहे ह्या उकडीच्या तांदळामध्ये. तर इथे आता मी सकाळी सकाळी मस्त गरम पाणी वगैरे प्याली आहे आणि अजून <laughs> आंघोळ करायची मला, त्यामुळे मी ना हे कलर काम करते आता सगळं, म्हणजे भरून ठेवते रंग, कारण की रांगोळ्या खूप संपलेल्या, कमी झालेल्या आणि सगळ्या पिशव्यांमध्ये थोड्या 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 होत्या. तर त्यामुळे बोललं हे आता ना व्यवस्थित डब्यांमध्ये भरून ठेवूया, कारण की रोज आपल्याला रांगोळी हे लागतेच आणि मला तर खूपच रांगोळी लागते. तर बघा किती पिशव्या जमा झाल्यात त्याच्या. आणि तो डब्बा आहे ना छोटावाला, तो स्किन कलरचा, तो ना मला हळदी कुंकूमध्ये भेटलेला. तर तो मोठा डब्बा होताच माझ्याकडे, तर कलर उरलेले तर मी याच्यामध्ये ठेवले. आणि त्याच्यामध्ये बघा आपला जो पाठीवरचा खडू वगैरे असतो ते पण ठेवलं आहे, कारण की मला अशी परफेक्ट रांगोळी येत नाही, त्यामुळे मी ना पहिली ड्रॉइंग करते लादीवर खाली आणि मग त्याच्यावर ना रंग वगैरे भरते, जर मोठ्या रांगोळ्या काढायच्या असेल तर. तर याचं झाकण पण बघा किती छान आहे, याच्यातून म्हणजे दिसून येतं कोणता रंग आहे की नाही आपल्याकडे, ते पटकन दिसून येतं. तर मला ते हळदी कुंकूला भेटल्यामुळे मी त्याचा असा उपयोग केला आहे रांगोळीसाठी.
खरं म्हणजे गरम मसाले वगैरे पण ठेवतात. पहिले तर माझे मम्मी ते गरम मसालेच ठेवायचे, पण आता आपण ते याच्यासाठी वापरतो, रंगांसाठी. आणि मी ना ते करण्यासाठी ना आधी पेपर आथरलेला खाली, बघा किती घाण. जर असंच केलं असतं ना ते लादीला चिटकून राहतं. तर खाली तुम्ही कधी पण रंग भरताना ना न्यूजपेपर वगैरे नक्की टाका. आणि छान अशी माझी आंघोळ वगैरे झाली आहे. आणि आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे बघा किती छान रांगोळी काढली मी. तर ही सगळी छापलेली आहे आणि ही काढली ना ती मी हाताने काढलेली आहे. तर मस्त उंबरठा पूजन केलं आहे, मस्त पिवळी फुलं ठेवले सगळ्या उंबरठ्यावर, हळदीचं लेपन पण केलेलं, कारण की आज चांगला दिवस आहे. रोज हे मला हळदीचं लेपन करायला जमत नाही, पण मंगळवार गुरुवार असे असतील ना किंवा काही सणसुदी असेल, संकष्टी, विनायक चतुर्थी, तर मी नक्की हळदीचं लेपन हे करतेच करते. जे आपलं जुनं असतं ते काढून टाकायचं, ओल्या फडक्याने पुसून काढायचं आणि नंतर नवीन लेपन तुम्ही उंबरठ्यावर करायचं. तर अशी माझी छान अशी पूजा पण झालेली आहे. बघा गणपती बाप्पांना मस्त मोगऱ्याचा हार वगैरे, गजरा, सॉरी <laughs> गजरा घातलेला आहे. तर हार वगैरे राहत नाही मूर्तींना, त्यामुळे असे मोगऱ्याचे गजरे वगैरे आणले ना तर तेच मी जास्त प्रमाणातच आणायला सांगते, कारण की देवांना पण होतात. तर खूप मस्त, खूप छान, एकदम पॉझिटिव्ह वाटतंय घरामध्ये. आणि सकाळी सकाळी पूजा झाली ना खरंच छान वाटतं. आणि माझी पूजा ही 9-10च्या आधीच होते कंप्लीट, नाहीतर मग ते जास्त लेट चांगलं नाही. दुपारनंतर कधी पण लक्षात ठेवा, काय प्रॉब्लेम असेल तर जास्तीत जास्त 12च्या आतमध्ये ही पूजा आपली झाली पाहिजे. आणि खरंच खूप छान वाटतं पूजा झाल्यावर घरामध्ये. आणि आज मी मस्त अशी साडी वगैरे घातलेली आणि माझं भाकरीचं पीठ संपलं आहे, त्यामुळे मी आज वेगळ्या प्रकारची भाकरी तुम्हाला दाखवते, ती म्हणजे पौष्टिक भाकरी. तर त्याच्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूया आपण. तर इथे मी घेतली आहे बाजरी. बाजरीच्या भाकरीमुळे तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास मदत होते. बाजरीमुळे तुमच्या शरीरात जमा झालेले विषारी पदार्थ बाहेर टाकण्यास मदत होते आणि त्यामुळे याचा फायदा तुमच्या किडनी आणि यकृताला होत असतो. बाजरीमध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम हे घटक असतात. त्यानंतर घेऊया आपण चणे. चण्यांमध्ये फायबर, आयर्न आणि जीवनसत्वांचा उत्तम स्रोत असतो. यामुळे रक्तातील साखर नियंत्रित राहते आणि पचनसंस्था सुधारते. त्याचबरोबर वजनही कमी होण्यास मदत होते. तर त्याच्यानंतर आपण घेऊया ते म्हणजे ज्वारी. ज्वारीमध्ये भरपूर फायबर असतात, जे बद्धकोष्ठता, गॅस आणि पोटाच्या समस्या दूर करतात. ज्वारीमध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि फॉस्फरस मुबलक प्रमाणात असतात आणि फायबर असल्यामुळे पोट जास्त वेळ भरलेलं राहतं, त्यामुळे अति खाणे टाळले जाते. ज्वारी ही थंड असल्यामुळे ती जास्तीत जास्त उन्हाळ्यातच खाल्ली जाते. आता हे सगळं घेतले आपण. आता त्यानंतर घेऊया नाचणी.
नाचणीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे हाडे आणि दात मजबूत होतात. लहान मुले आणि वृद्ध व्यक्तींसाठी हे अत्यंत उपयुक्त आहे. नाचणीमध्ये अमोनिया ॲसिड आणि अँटीऑक्सिडंटमुळे त्वचा तरुण राहते व केसही निरोगी राहते. त्यामुळे नाचणी ही आपल्या खाण्यामध्ये ही असलीच पाहिजे. त्यानंतर घेऊया मसूर. मसूरमध्ये लोहाचे प्रमाण चांगले असते, त्यामुळे शरीरात रक्ताचे प्रमाण वाढवण्यास व अशक्तपणा दूर करण्यास मदत होते. शाकाहारी लोकांसाठी मसूर हे प्रथिनांचे उत्तम साधन आहे, जे शरीराची झीज भरून काढण्यासाठी आणि स्नायूंच्या मजबूतीसाठी आवश्यक आहे. आता त्यानंतर घेऊया आपण ते म्हणजे कुळीथ. तुम्हाला माहिती आहे का, कुळिदामध्ये आपल्या शरीराची चरबी जाळण्याचे गुणधर्म असतात. उच्च फायबर सामग्रीमुळे ते पचनशक्ती सुधारते आणि कुळीद हे प्रथिनांचा उत्तम स्रोत आहे. सर्दी खोकला झाल्यावर कुळिदाची पिठी नक्की पिली जाते आणि जास्त करून हे कोकणामध्ये खूप करतात कुळिदाची पिठी. आमच्याकडे तर भरपूर करतात सासरी माझ्या. तर त्यानंतर घेऊया ते म्हणजे हिरवे मूग खाल्ल्याने स्नायूंच्या मजबूतीसाठी आणि शरीराच्या वाढीसाठी आवश्यक प्रथिने पुरवतात. यामध्ये फोलेटचे प्रमाण चांगले असल्यामुळे ते गरोदरपणात बाळाच्या विकासासाठी उपयुक्त ठरतात. आणि त्यानंतर घेऊया ते म्हणजे आपण मेथीदाणे. मेथीदाणे खाल्ल्यामुळे आपल्या स्त्रियांना जो मासिक पाळीदरम्यान जो वेदना होत असतात, जो त्रास होत असतो तो कमी होतो. आपले केस गळायचे कमी होतात. जरी तुम्ही मेथीचे रोज 2 दाणे खाल्ले ना, त्यामुळे पण आपली स्किन एकदम टाईट राहते. आता हे सगळे ना मिक्स करून एकदम बारीक दळून आणायचं आहे. आणि याची भाकरी तुम्हाला माहिती आहे का, याची भाकरी जास्त करून जे डायबिटीजवाले आहेत ना त्यांना पण उपयुक्त ठरते. आणि जास्त करून जे लोक डाएट करतात, ज्यांना वजन खरंच कमी करायचं आहे, त्यांनी जरी रोज एक भाकरी खाल्ली ना तरी त्यांचं ना वजन कमी होईल, कारण की याच्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त असतं. आणि ती भाकरी खाल्ली ना पोट एकदम गच्च गच्च होतं आणि भूक पण लागत नाही आपल्याला. तर तुम्हा सर्वांना ही माहिती कशी वाटली? जर खरंच माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय बाय.